Hi, hello, good morning सगळ्यांना. गुड मॉर्निंग आणि सगळ्यांना सर्वप्रथम हर हर महादेव, जय भोलेनाथ, जय शंकर. तुम्ही माझे सगळे एक्झरसाईजचा व्हिडिओ बघून खूप छान प्रतिसाद दिलेला आहे माझ्या एक्झरसाईजच्या व्हिडिओला. तर मला असं वाटलं की तुम्हाला आवडतं आहे माझ्याबरोबर एक्झरसाईज करायला. सो मी पुन्हा एकदा आज पुन्हा एक्झरसाईजचाच व्हिडिओ घेऊन आलेली आहे. साधा, सोपा आणि सरळ, एकदम इझी इझी एक्झरसाईज आज तुम्हाला पुन्हा एकदा दाखवणार आहे. तर चला, वेळ न घालवता गप्पा मारत मारत आपण एक्झरसाईजला सुरुवात करूया. करा, कारण करणं गरजेचं आहे. नाही केला तर दुसऱ्या दिवशी मग तुम्हाला पुन्हा कंटाळा येतो, मग तुम्ही करत नाही. असं करू नका बरं का, नक्की करा. चला स्टार्ट करूया. पहिले warm up. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. Side. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. ठीक आहे. हात. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. हे झालं high hand rotation. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. Okay. ह्याच्यानंतर आपले गुडघे, गुडघे तुम्हाला मी मागे जाऊन दाखवेन, आवाज आला नाही तरी बघा आणि करा. ठीक आहे. गुडघ्यांचे गुडघ्यांना रोटेशन करायचं. हे वॉर्मअप आहे, केलंच पाहिजे. ठीक आहे. असं दाखव, हे आहेत ना, हे गुडघे असे असे हलवायचे. Okay. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. ठीक आहे. गुडघ्यांचं झालं की आपला खालचा पाय, तळपाय, तो राऊंड फिरवायचा, दो दोन्ही पाय. ठीक. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. आता हात पाय लांब करायचे आणि हात इकडे इकडे असे करायचे. Start. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. असे नाही जमले, असं पण दाखवते कसं करायचं. तुम्हाला कळलंच असेल कसं केलेलं आहे ते. पुन्हा एकदा पाय असेच ठेवायचे. One, two, three, four, five, six, seven eight nine ten. याच्यानंतर जम्पिंग जॅक. नाही जमत असेल कोणाला तर त्यांनी काय करायचं, असं असं करा, असं असं करा. ज्यांना जम्पिंग जॅक जमणार नाही ते, बाकी सगळ्यांनी jumping. One two three four five six eight nine ten. आता हे आपलं झालेलं आहे वॉर्मअप. आता आपण एक्सरसाइजला सुरुवात करणार आहोत. चला आता चालू करूया आपण एक्सरसाइजला. आपलं वॉर्मअप झालेलं आहे. ओके, आता मी काउंट नाही करणार किती एक्सरसाइज दाखवते, सगळ्या उभ्याने एक्सरसाइज दाखवणार आहे, त्या तुम्ही बघा आणि माझ्याबरोबर करा. ओके, चला काउंट तुमचे तुम्ही करा, कदाचित माझा आवाज येणार नाही, काउंट स्वतःचे स्वतः करायचे. टेन काउंट्स करा, परत काहींना नवीन असाल तर पाच काउंट करा तरी चालेल, पण करा. Okay, start. आता first one two three four five six seven eight nine ten. One two three four five six seven eight nine ten. आता असंच करता करता उभ्या करता करता पाय बॅकला न्यायचा, असा बॅकला पाय न्यायचा, लांबून दाखवते बघा. हां, one two three four five six seven eight nine ten. मागे होऊन दाखवलेलं आहे. पाय आपला आहे ना, पाय फक्त आपण असा मागे न्यायचा तिरका, पुन्हा इथे तिरका न्यायचा. ठीक आहे, आता आपण असं केलं, आता परत पाय मागे नेतच करायचं. One two three four five six seven eight nine ten. पाय मागे नेतच करायचं. मी लांबून मागे पाय कसा न्यायचा ते पण दाखवते. ठीक आहे, चला आता दुसरं. One two three four five six seven eight nine ten. आता हात सरळ, पाय असे ठेवायचे. हं? पण काय करायचं, हात असेच असेच सरळ न्यायचे, हात असे दुमडायचे नाही, राऊंड करायचे. One two three four five six seven eight nine ten. आता हे झालं. आता दुसरं, आता पाय एक वरती घ्यायचा, टाळी वाजवायची. ओके, फास्ट दाखवणार आहे थोडंसं, नाही तर स्लो दाखवते नवीन आहात. चला, One two three four five six seven eight nine ten ten nine eight seven six five four three two one. करताना दम लागला तर दहा सेकंद पंधरा सेकंद थांबू शकता. ठीक आहे, थांबत थांबत करा, हळूहळू करा, घोटभर पाणी प्या आणि मग करा, तरीही चालेल. आता दुसरं, हात असे ठेवायचे, पायामध्ये थोडं अंतर ठेवायचं, अगदीच नाही आपल्या शोल्डर शोल्डर आहे ना आपलं, शोल्डरच्या लेवलला इतपत पाय लांब ठेवायचे, म्हणजे असे करायचे, जेवढं आपलं शोल्डर आहे तेवढे पाय लांब करा. ठीक आहे, त्याच्यानंतर काय करायचं, हात डोक्याला असे ठेवायचे, आणि ज्यांना येत नाही ना त्यांनी फक्त असं असं करा, चालेल, असं असं केलं तरी चालेल. ठीक आहे, चला स्टार्ट करूया. One two three four five six seven eight nine ten. One two three four five six seven eight nine ten. दम लागला तर थोडा वेळ थांबा, असं चालत राहा मागे पुढे. ठीक आहे, आता असं असं चालत राहायचं, नुसतं असं चालत राहायचं बस. आता काय करायचं, हात असे असे ठेवायचे, असे हात ठेवा आणि गुडघे टेकवायचे हातात. Two three four five six seven eight nine ten. असं कोणाला नसेल जमत तर आणखीन सोपं दाखवतो. आपली चेअर असते, चेअर घ्यायची, समोर अशी चेअर ठेवायची, ह्याला असे हात धरायचे, ओके, आणि गुडघे थोडंसं असं मागे जायचं, वर व्हायचं. One two three four five six seven eight nine ten. Done. आता हेच क्रॉसमध्ये करायचे, म्हणजे आता असे सरळ केले, आता हे क्रॉसमध्ये असे जाईल. ओके, ज्यांना येत आहे त्यांनी असं करा, नाही येत त्यांनी चेअरला धरून. चला तर चेअरला धरूनच पहिले दाखवते. Okay, start. One two three four five six seven eight nine ten. One two three four five.
आणि ज्यांना येत आहे त्यांनी चेअरला न धरता कसं करायचं ते दाखवते. ठीक आहे, मला पण दम लागला. Start. One two three four five six seven ten. असं केलं तरी चालेल. चला आता दुसरं एकदम सोपं सोपं आहे ते दाखवते. उभ्या उभ्याच करायचे. आज सगळे एक्सरसाइज उभ्यानी करणार आहोत आपण, त्याच्यामुळे काही टेन्शन घेऊ नका, उभ्यानी करा. तर ठीक आहे, चला स्टार्ट करूया आता आणखीन एक. One two three start. पाय काय करायचं, मागून असं दाखवू का, असं दाखवते. हा पाय आहे ना, हा आपला हा पाय असा वरती घ्यायचा, फक्त असंच करायचं. ठीक आहे, one two three four five six seven eight nine ten ten nine seven six five four three two one. आता आपण पाय असा घेतला, आता काय करायचा, असा घ्यायचा आणि हात लावायचा, असे हात घ्यायचे. ठीक आहे, start. One two three four five six seven nine ten. One two three four six seven eight nine ten. करता करताना असं असं चालत पण राहायचं. दम लागला थोडा वेळ थांबा आणि मग चालू करा. चला स्टार्ट. परत एकदा थांबलात, दम खा, पाणी प्या. ठीक आहे, आता परत एकदा हात असे वरती घ्यायचे आणि फक्त गुडघ्यांना टेकवायचे. ठीक आहे, one two three start. One two three four five six seven eight nine ten ten nine eight six seven. ठीक आहे, असं करा. माझं काउंटिंग चुकतंय, तुम्ही काउंटिंग बरोबर करा. ओके, काय करणं, व्हिडिओ पण काढायचा, तुम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचवायचा, मग थोडंफार चूक होते. हे झालं. त्याच्यानंतर काय करायचं, हात असे आपले ठेवायचे आणि आपण कंबर हलवायची, नाच नाचायचं असं. ओके, पण असं नसता हात पण असे असे हलवायचे. Start. One two three four five six seven eight nine ten. One two three four five six seven eight nine ten. झालं. आता दुसरं, हात असे ठेवायचे समोर, ठीक, आणि क्रॉस वळायचं.
One two three four five six seven eight nine ten. ठीक. आता थोडंसं आपण खालच्या बॉडीचे एक्सरसाइज घेऊया. वरचे घेतले, वरचे आणखीन पण दाखवणार आहे मी. थोडं थोडं दाखवूया रोज, जास्तीत जास्ती नको, तुम्ही पण दमाल. ठीक आहे, चला आता काय करायचं, हा पाय पुढे घ्यायचा असा आणि फक्त खाली वाकायचं, कमरेवर हात ठेवायचं, खाली वाकायचं, हात खाली असे टेकवायचे. One two three four five six seven eight nine ten. Next leg. One two three four five six seven eight nine ten. असं चालत राहा, दम लागला तर असं हलत राहायचं. ठीक आहे. आता आपल्या या साईड फॅटसाठी दाखवते मी तुम्हाला साईड फॅट कसे कमी करायचे ते. ओके, पायात अंतर घ्यायचं, पाय लांब ठेवायचे आणि हात एक कानावर ठेवायचा आणि असं या साईडला ठेवायचं. One two three four five six seven eight nine ten. दुसरा, जेवढं या साईडला वाकता येईल तेवढं वाका, इथे खूप स्ट्रेच आहे. One two three four five six seven eight nine ten. असंच परत असं सरळ उभं राहायचं, जर असं पायामध्ये गॅप ठेवा. आता एवढा ठेवला होता, आता एवढा ठेवा. पुन्हा start. One two three four five six seven eight nine ten. One two three four five six seven eight nine ten. चला, आजच्यासाठी इतकं खूप आहे, भरपूर आहे. करा, माझ्याबरोबर करा.
घाई होत असेल तर व्हिडिओ पॉज करा आणि मग करा. जर जमले, ज्यांना सवय आहे एक्झरसाईजची ना, तर त्यांनी मी ज्या ज्या एक्झरसाईज दाखवल्यात त्याचे दोन दोन सेट करा. जास्त सवय झाली तर दहा दहाचे तीन सेट करा. Okay, done. तर आजच्या या एक्झरसाईज झालेल्या आहेत आपल्या. दमला असाल फार, पाणी प्या, बसा थोडा वेळ निवांत. आणि पण नुसतं बसायचं नाही का बरं का, कारण की आपल्याला एक्झरसाईजचा एंड कसा करायचा आहे नेहमीच सांगते मी. तसाच काय करायचं, खाली बसायचं मस्तपैकी छान, हां, आणि आपलं प्राणायाम करायचा, कपालभाती करायची. प्राणायाम कसा करायचा आता मी खुर्चीत बसून तुम्हाला दाखवते. खुर्चीत बसून पण भरपूर एक्झरसाईज आहे, नक्की तुम्हाला मी खुर्चीतच्या खुर्चीत बसून पण एक्झरसाईज दाखवणार. ठीक आहे, असं खुर्चीत बसायचं आणि प्राणायाम करायचं आणि कपालभाती, हे दोन्ही करायचं. असं झालं का दुसरं हे झालं का ज्यांना खाली बसून नाही येत आहे ना त्यांना खुर्चीत बसून करायचं म्हणून सांगते. ज्यांना खाली बसता येतं त्यांनी सरळ शिस्तीत खाली बसायचं मांडी घालून आणि करायचं. ठीक आहे, शिस्तीत करा, टेन्शन नाही घ्यायचं, अगदी काही असत नाही. जाडे असलो ना तरी काय फरक पडत नाही, व्यायाम करत जा. मी पण तर जाडी आहे, करते की नाही व्यायाम तुमच्यासमोर, करा हो. चला आता ओंकाराचा जाप करायचा, सर्वात लास्ट आपला एक्झरसाईजचा प्रकार आहे. आणि सर्वात लास्ट एक्झरसाईज कशी काय काय करायची आणखीन एक व्हिडिओ तुमच्यासमोर नक्कीच घेऊन येणार आहे मी तो. म्हणजे आपल्या एक्झरसाईज झाल्यावर आपण प्रॉपर पुन्हा काय काय करायचं ते पण सांगणार. सध्या आपण ओंकाराचा जाप कसा करायचा दाखवते. हो हो मी आता तुम्हाला ह्याच्यामध्ये दोनदाच दाखवलंय, पण तुम्ही तुम्हाला जमेल तसं दहा वेळा करा, पाच वेळा करा ओंकाराचा जाप. खूप छान, चेहऱ्यासाठी बेस्ट एकदम, काही लावायची गरज नाही. ओंकाराचा जाप महादेवांचं नाव आहे हो, शेवटी किती झालं तरी. चला, माझा हा व्हिडिओ आजचा तुम्हाला आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तुमच्या फ्रेंड्सबरोबर नक्की शेअर करा, कदाचित त्यांनाही माझा हा व्हिडिओ बघायला खूप आवडेल आणि त्यांनाही त्यांचं वजन, पोट आणखीन सगळं काही करायला कमी करायसाठी फायदाच होईल. आणि मेन, वजन कमी नाही झालं, पोट कमी नाही झालं, काही हरकत नाही, स्वतःच्या हे हेल्थसाठी नक्की करा.
काय कराय एवढं हे करायची गरज नाही आहे, म्हणजेच काही करायची गरज नाही आहे, म्हणजे व्यायाम करायची गरज आहे. व्यायाम हा केलाच पाहिजे, कारण शरीर आपलं व्यवस्थित आणि छान राहावं म्हणून व्यायाम क केला पाहिजे. सकाळी सकाळी व्यायाम करून बघा, अख्खा दिवस इतकं फ्रेश वाटतं ना काम करायला. आणि जर तुम्ही दुसऱ्या दिवशी व्यायाम केला नाही तर तुमचं शरीर ना खूप जड होणार. तर त्यापेक्षा रोज करा, दहा मिनटं का होईना नक्की करा. दहा मिनटाचा पण व्हिडिओ मी सेंड केलेला आहे. आणि आणखीन एक, मी तुम्हाला जेवल्यानंतर सु जेवायच्या आधी किंवा जेवल्यानंतर काय एक्सरसाइज करायची ते पण लवकर तो व्हिडिओ घेऊन येणार आहे. भरपूर व्हिडिओ आहेत, ते तुमच्यासमोर लवकरच मी घेऊन येणार आहे. चला तर मग आता पुन्हा भेटूया आपण नवीन दिवशी नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना हर हर महादेव, जय भोलेनाथ, जय शंकर, बाय.